नमस्कार, मी अदालत टाइम्समधून मनोज सपकाळे. आपण पाहतात धुळे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे तालुका संपर्क प्रमुखांची महत्त्वाची बैठक. अमळनेर महाराष्ट्र Two Wheeler Garage Owners and Mechanical फेडरेशनच्या वतीने धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे प्रथमच तालुका संपर्क प्रमुखांची महत्त्वपूर्ण बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीत सर्व तालुका प्रमुखांचे उपस्थित राहणार असून या बैठकीत महासंघाचे उद्देश, कार्य, केंद्रीय कार्यकारी मंडळ ते तालुका स्तरावर संपर्क प्रमुखांचे नेतृत्व, जबाबदाऱ्या तसेच राज्यातील मेकॅनिकल बांधवांसाठी पुढील 2 वर्षात राबवायचे उपक्रम आणि धोरणाची चर्चा होणार आहे. या बैठकीत महाराष्ट्राचे अध्यक्ष राजेंद्र घुले आणि फेडरेशनचे उपाध्यक्ष संतोष पवार मार्गदर्शन करणार असून संपर्क प्रमुखांची दिशा व सूचना देण्यात येणार आहेत. तसेच जिल्हा प्रमुखांची शिफारस केलेल्या नव्या संपर्क प्रमुखांची निवडपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. ही महत्वाची बैठक 14 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत होणार असून ठिकाण इंदिरा गांधी भवन, स्टेशन रोड, बँकेसमोर, अमळनेर असे आहे. फेडरेशनचे प्रमुख पदाधिकारी सुनील इंगळे, प्रकाश चौधरी, संदीप सूर्यवंशी, अजय साळुंके तसेच अन्य मान्यवर या बैठकीला उपस्थित राहणार आहे. या बैठकीत सर्व संपर्क प्रमुखांनी उपस्थिती अनिवार्य असल्याने आयोजकांनी कळवले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले. नमस्कार.